नमस्कार मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशाचा आहे. आजचा व्हिडिओ आहे आपला जे महाराष्ट्र सरकारमध्ये ज्या ज्या दिव्यांगासाठी योजना आहे त्या त्या आज आपण बघूया. चला तर मग आज आपण पहिली योजना बघूया जी महाराष्ट्र शासन यांची आहे. योजनेचे नाव आहे शासकीय संस्थांमधून अपंगाचे शिक्षण आणि प्रशिक्षण. ही योजनेचे नाव आहे. योजनेचे प्रकार आहे राज्य शासन, म्हणजे ही योजना फक्त महाराष्ट्रापुरती लागू आहे. योजनेचा उद्देश आहे सहा ते अठरा वयोगटातील अपंग विद्यार्थ्यांना शासकीय शाळांमधून अंध, मूकबधीर, अस्थिव्यंग मुलांना शिक्षण, भोजन व निवासाच्या विनामूल्य सुविधा पुरवल्या जातात. तसेच शासकीय कार्यशाळांमधून अठरा वर्षावरील अपंग विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या व्यवसायाचे अपंगत्वानुसार व्यवसाय प्रशिक्षण दिले जाते. म्हणजे जे विद्यार्थी सहा ते अठरा वयोगटातील अपंग विद्यार्थी आहे यांना शिक्षण, भोजन व निवासाची जागा ही शासकीय संस्थांमधून फ्रीमध्ये दिली जाते. आणि तसेच अठरा वर्षावरील दिव्यांग आहे त्यांना वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रशिक्षण दिले जाते. म्हणजे त्यांनी बा काही ना काही करावं. दिव्यांगांना इलेक्ट्रॉनिक्समध्ये, मूकबधीर यांना कॉम्प्युटर्समध्ये दिले जाते. तसेच समोर आहे योजने योजना ज्या प्रवर्गासाठी लागू आहे, म्हणजे योजना हा कोणाकोणासाठी लागू आहे. ह्या योजना अंध, कर्णबधीर, अस्थिव्यंग या तीन कॅटेगरीसाठी योजना लागू आहे. योजनेच्या प्रमुख अटी आहे विविध नमुन्यातील शासकीय संस्था यांच्याकडे अर्ज सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे जे जे पण शासनाची सरकारी शाळा असेल दिव्यांगांची, त्या योजनामध्ये आपल्याला तिचा अर्ज घेऊन भरावा लागेल. अर्जदार अपंग किमान चाळीस टक्के अथवा त्यापेक्षा जास्त असावे. म्हणजे जो दिव्यांग व्यक्ती आहे तो चाळीस टक्केपेक्षा जास्त असावा. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, म्हणजे तो अर्जदार फक्त महाराष्ट्राचा रहिवासी असावा. दिला जाणाऱ्या लाभाचे स्वरूप अपंग विचार घेऊन अपंगत्वानुसार शिक्षण व विविध व्यवसायाचे प्रशिक्षण देण्यात येते. त्याचप्रमाणे त्यांच्या निवास व भोजनाची विनामूल्य व्यवस्था करण्यात येते. म्हणजे आपल्याला जे जे त्या शासकीय संस्थांमधून किंवा शाळेमधून आपल्याला कोणकोणती सुविधा पुरवली जाते, तर त्या व्यक्तीचा अपंगत्व किती टक्के आहे, का आहे आणि त्याला प्रशिक्षण कोणचे द्यावे, त्याला राहण्याची सुविधा, जेवण्याची सुविधा सगळं विनामूल्य म्हणजे फ्रीमध्ये देण्यात येते. अर्ज करण्याची पद्धत आहे विविध नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या कागदपत्रात सादर करणे. म्हणजे तुम्ही ज्या संस्थामध्ये जासाल त्या संस्थेमध्ये तुम्हाला एक अर्ज देणार, त्या अर्जामध्ये काय काय डॉक्युमेंट लागणार, काय काय नाही लागणार, त्या अर्जामध्ये अर्ज नमुना असणार, त्या अर्जामध्ये नाव, गाव, जिल्हा, शहर, अर्जामध्ये डिसेबिलिटी कोणची आहे, डॉक्युमेंट कोणते कोणकोणचे लागणार, हे पूर्ण सादर होते.
योजनेची वर्गवारी आहे. शैक्षणिक म्हणजे ही संस्था वर्गाची वर्गवारी आहे. शैक्षणिक म्हणजे ही संस्था फक्त शिकवण्यासाठी शिकण्यासाठीच आहे. संपर्क कार्यालयाचे नाव म्हणजे तुम्हाला काय जर संपर्क साधायचा असेल कुठं पण, संबंधित शासकीय संस्था व जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सर्व व सहकार्य आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर उपनगर. म्हणजे हा जर तुम्हाला आता कोणत्या संस्थामध्ये तुम एखाद्या अपंग व्यक्तीला टाकायचं असेल तर त्याबद्दल तुम्हाला एक तर तुमच्या जवळपासची दिव्यांगांची संस्था असेल त्या संस्थामध्ये तुम्ही विचारू शकता. ते नाही झालं तर तुम्ही समाज कल्याणमध्ये जाऊन त्या अपंग संस्थाची लिस्ट मागू शकता, तुम्हाला लिस्ट पण भेटेल. नाहीतर जिल्हा परिषदमध्ये जाऊन सहाय्यक आयुक्त यांना विचारून ते पूर्ण आपल्याला माहिती सांगणार, आपण ते पण करू शकतो. आज ही पहिली योजना मी तुम्हाला सांग सांगितली आहे. अशीच मी तुम्हाला पूर्ण योजना समजून सांगेल. आणि आमच्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.